नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कृषी व उद्यान संसाधने तो लाडे
पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे.
फुहारे महत्त्वाचे समजले.
चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. यापैकी कोणता घाट साताऱ्यामध्ये आहे? खंबाटकी घाट साताऱ्यामध्ये आहे. देशातील कोणत्या नदीच्या प्रवाह मार्गात जबलपूर जवळील भेडाघाट येथे धुवाधार धबधबा निर्माण झालेला आहे? नर्मदा नदीच्या प्रवाहात जबलपूर जवळील भेडाघाट येथे धुवाधार धबधबा निर्माण झालेला आहे. उस्मानाबाद जिल्ह्याचे नामांतरण करून कोणते नवीन नाव देण्यात आले? धाराशिव हे उस्मानाबाद जिल्ह्याचे नामांतरण करून देण्यात आलेले नवीन नाव आहे. पृथ्वीच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाण कोणत्या वायूचे आहे? नायट्रोजन वायू पृथ्वीच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाणात आहे. सुवर्णक्रांती गोल्डन रिव्होल्युशन चा संबंध खालीलपैकी कशांबरोबर आहे? मधुमक्षिका पालन याबरोबर सुवर्णक्रांती गोल्डन रिव्होल्युशनचा संबंध आहे. पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा कोणी बांधली? संत गाडगेबाबा यांनी पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा बांधली. नायगाव अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? मोर यासाठी नायगाव अभयारण्य प्रसिद्ध आहे. संजय गांधी नॅशनल पार्क कोठे आहे? मुंबई येथे संजय गांधी नॅशनल पार्क आहे. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे? अंजनवेल या ठिकाणी महाराष्ट्रात नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे. केंद्रीय कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
नागपूर येथे केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर असून भारताच्या किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? उत्तर ऑप्शन ए 3,07,713 चौरस किलोमीटर महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ असून भारताच्या एकूण 9.36% क्षेत्र व्यापलेले आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि नीरा नदीचा संगम कोठे होतो? नरसिंहपूर येथे सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि नीरा नदीचा संगम होतो. खालीलपैकी कोणते स्थळ नवी दिल्ली येथे नाही? बुलंद दरवाजा हे स्थळ नवी दिल्ली येथे नाही. महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर 801 कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर आहे. मयुरेश्वर येथील अभयारण्य कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? मोर या पक्षासाठी मयुरेश्वर येथील अभयारण्य प्रसिद्ध आहे. खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग वर्धा जिल्ह्यातून जात नाही? NH 3 हा राष्ट्रीय महामार्ग वर्धा जिल्ह्यातून जात नाही. लॉयड मेटल्स कंपनीने कोणत्या तालुक्यात लोह खनिज उत्खनन सुरू केलेले आहे? धानोरा तालुक्यात लॉयड मेटल्स कंपनीने लोह खनिज उत्खनन सुरू केलेले आहे. मूषक हे कोणाचे वाहन आहे? गणेश यांचे वाहन मूषक आहे. यापैकी कोणते पर्यटन स्थळ महाबळेश्वरमध्ये नाही? वजराई धबधबा हे पर्यटन स्थळ महाबळेश्वरमध्ये नाही. खालीलपैकी कोणती नदी अरबी महासागरमध्ये जाऊन मिळते?
नर्मदा नदी अरबी महासागरात जाऊन मिळते. सातपुडातील सर्वात उंच शिखर कोणता आहे? धूपगड हे सातपुडातील सर्वात उंच शिखर आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महानगरपालिका नाही? बुलढाणा येथे महानगरपालिका नाही. येलदरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? पूर्णा नदीवर येलदरी धरण बांधण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. नागपूर चंद्रपूर हा पट्टा महाराष्ट्रातील खनिजांवर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. पुण्यातील कोणत्या ठिकाणी गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते? आगाखान पॅलेस या पुण्यातील ठिकाणी गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. लोणावळा, खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे या जिल्ह्यात लोणावळा, खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे आहेत. भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोठे आहे? श्रीहरिकोटा येथे भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? मुंबई येथे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. जालना जिल्ह्याला या जिल्ह्याची सीमा नाही. उस्मानाबाद जिल्ह्याची सीमा जालना जिल्ह्याला नाही. पुढीलपैकी कोणती गाईची जात नाही? मुर्रा ही गाईची जात नाही.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.